नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा मार्च, वार ravivar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमाला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने शनीचा अशुभ प्रभाव टाळता येतो. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व शत्रू, नकारात्मकता, दोष, करणीबाधा नष्ट होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान करायला विशेष महत्त्व असतं. तर अनेक जण या अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो. त्याचबरोबर नकारात्मकता, शत्रुबाधा, दोष, करणीबाधा आणि तसेच शनी आणि राहू केतूचा जर प्रभाव आपल्या कुंडलीमध्ये असेल तर तो सुद्धा कमी होतो. म्हणून अनेक जण अमावस्या असली की पवित्र गंगेवरती स्नान करतात. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. यामुळे आपल्याही जीवनामध्ये काही शत्रुबाधा असेल, त्याचबरोबर नकारात्मकता असेल, करणीबाधा, दोष, शनी आणि राहू केतूचा आपल्या कुंडलीवरती काही प्रभाव होत असेल तर आपण घरच्या घरी काही वस्तू या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान जर केलं तर नक्कीच या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. तर पहा, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा आपण पूर्ण करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न, कष्ट आणि मेहनत करत असतो. परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे आपण केलेले कष्ट हे वाया जातात आणि आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपण कष्ट आणि मेहनत तर करतो. तर पहा, आपल्याला जर एखादी शत्रुबाधा असेल किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी आपल्याला काही दोष लावले असेल, काही करणी बाधा केली असेल तर अशा वेळी आपल्याला आपल्यामध्ये जी आहे तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती ही तयार होत असते आणि यामुळे आपल्याला कोणतेही महत्त्वाचे कामं किंवा आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा पहा, आपण एखाद्या वाईट ठिकाणी जात असतो, तिथली जागा जी आहे तर ती चांगली नसते, परंतु आपल्याला माहीत नसते.
तर अशा वेळी तिथली नकारात्मकता जी असते, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यासोबत येत असते आणि त्याचे दोष जे आहेत ना ते आपल्याला लागत असतात. बऱ्याच वेळा बाकीचे जे लोक असतात ते सुद्धा आपल्याबद्दल कधी कधी वाईट बोलतात, तर ते नजरदोष जे आहे, ती नकारात्मकता जी आहे ती सुद्धा आपल्याला लागत असते आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये अडचणी ज्या आहेत ना ते येत असतात. म्हणून अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या मुहूर्तावरती आपण काही गोष्टी घालून स्नान केलं तर नक्कीच या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होत असतात. तर पहा, उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला हे स्नान थंड पाण्याने करता आलं तर आवर्जून थंड पाण्याने करा, नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, तुम्ही गरम पाणीसुद्धा घेऊ शकतात. आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं चिमूटभर खडे मीठ जे असतं ते हातात घ्यायचं, समोरच्या व्यक्तीला हातात घ्यायला लावायचं आणि तुम्ही स्नान करणार आहेत म्हणून तुमच्यावरून तुम्हाला सात वेळा उतरवून घेऊन त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायला लावायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला गंगाजल जे असतं तर ते थोडंसं एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यामुळे पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. वाईट कर्म, वाईट पापांचा नाश होतो, त्याचबरोबर अनेक प्रकारचे दोषसुद्धा दूर होतात. म्हणून थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही एक चमचाभर गोमूत्रसुद्धा या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. हे काळे तीळसुद्धा आपल्याला स्वतःवरून उतरवून घ्यायचे आहेत, समोरच्या एखाद्या व्यक्तीच्या हातात द्यायचे, त्या व्यक्तीला आपल्यावरून सात वेळा उतरवले लावायचे आणि ते काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. काळे तीळ हे पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात अमावस्येच्या दिवशी. कारण पहा, अमावस्येला आपण माता लक्ष्मीसोबत आपल्या पितरांची सुद्धा सेवा करत असतो आणि या दिवशी जर आपण काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केलं तर प्रखर पितृदोष आपला नष्ट होतो, त्याचबरोबर वाईट शक्ती आणि नकारात्मकता सुद्धा दूर होत असते. जर आपल्याला पितृदोष सुद्धा लागलेला असेल तर अनेक आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, कोणत्या कामात यश मिळत नाही आणि सतत व्यक्ती चिडचिड असा बनत असतो, त्याच्याकडे पैसा स्थिर राहत नाही. यामुळे बघा, तुम्ही हे काळे तीळ जे आहेत ना ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही स्नान करा. तर तुम्हाला सांगितलेल्या ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आता आंघोळ करताना तुम्हाला बरेच जण चुकीची आंघोळ करतात, कुणी कुणी डायरेक्ट डोक्यावरनं पाणी घेतं किंवा कुणी गुडघ्यांवरती पाणी ओततं, परंतु हे पूर्णपणे चुकीचं स्नान मानलं जातं. बऱ्याच वेळा आपण चुकीचे स्नान करतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागतात. यामुळे कधीही स्नान करताना आपल्याला काय करायचं आहे, मांडी घालून बसायचं आहे. मांडी घालून बसल्यानंतर एक मग भरून घ्यायचा, उजव्या खांद्यावरती ओतायचा, दुसरा मग भरून घ्यायचा, डाव्या खांद्यावरती ओतायचा आणि यानंतर डोक्यावरून तुम्हाला हे पाणी जे आहे तर हे घ्यायचं आहे. आणि हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा कंटिन्यू तुम्हाला जप करत हे स्नान करायचं आहे.
सांगितल्याप्रमाणे तुम्ही थंड पाण्याने आंघोळ केली तर अतिशय उत्तम, पण ज्यांना शक्य नाही थंड पाणी घेणं त्यांनी गरम पाण्याने हे स्नान केलं तरीसुद्धा चालेल, परंतु प्रत्येक अमावस्येला तुम्हाला याच प्रकारे स्नान करायचं आहे. तर बघा, महिन्यातून एकदा ही अमावस्या येत असते आणि या दिवशी आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी आपण हा एक उपाय नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल, त्याचबरोबर आपली महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.